Maharashtra राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाने सोमवारी 5 मे रोजी बारावीचा निकाल जाहीर केला. यंदा एकूण 14,17,969 विद्यार्थ्यांनी परीक्षा दिली असून त्यापैकी 13,02,873 विद्यार्थी उत्तीर्ण झाले. यंदाचा एकूण निकाल 91.88% लागला. शाखानिहाय निकाल: विज्ञान 97.35%, वाणिज्य 92.68%, कला 80.52%, व्यवसाय अभ्यासक्रम 83.26%, ITI 82.3%. विभागनिहाय निकाल: कोकण 96.74% सर्वोत्तम, लातूर 89.46% सर्वात कमी. पुन्हा एकदा मुलींची सरशी. मुलींची उत्तीर्णतेची टक्केवारी 94.58% असून मुले 89.51% उत्तीर्ण झाली. म्हणजेच मुलींनी मुलांपेक्षा तब्बल 5.7% जास्त निकाल मिळवला आहे. सरपंच संतोष देशमुख यांची कन्या वैभवी देशमुख हिने यंदाच्या बारावी परीक्षेत 85.33% गुण मिळवत घवघवीत यश मिळवले. वैभवी सध्या नीट परीक्षेची तयारी करत आहे. तिच्या वडिलांचा काही महिन्यापूर्वी निर्घृण खून झाला होता. वैभवीने सांगितले की आज तिच्या पाठीवर कौतुकाची थाप देणारे तिचे वडील नाहीत, मात्र ती त्यांची स्वप्न पूर्ण करण्यासाठी कटिबद्ध आहे. Maharashtra राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाने बारावीच्या पुरवणी परीक्षेसंदर्भात महत्त्वाची घोषणा केली आहे. बारावीच्या निकालानंतर विद्यार्थ्यांना गुणपडताळणी, उत्तरपत्रिकेच्या छायाप्रती व पुनर्मूल्यांकनासाठी 6 मे ते 20 मे 2025 दरम्यान संबंधित विभागीय मंडळाकडे ऑनलाईन अर्ज करता येणार आहे. उत्तरपत्रिकेचे पुनर्मूल्यांकन करण्यासाठी उत्तरपत्रिकेची छायाप्रत घेणे अनिवार्य असून छायाप्रत मिळाल्यानंतर कार्यालयीन 5 दिवसातच पुनर्मूल्यांकनासाठी अर्ज करावा लागणार आहे. पुरवणी परीक्षेत उत्तीर्ण होणाऱ्या विद्यार्थ्यांना श्रेणी सुधार योजनेअंतर्गत तीन अतिरिक्त संधी दिल्या जाणार आहे. जून जुलै 2025, फेब्रुवारी मार्च 2026 आणि जून जुलै 2026मध्ये. या संधीचा लाभ घेण्यासाठी पुरवणी परीक्षा, श्रेणी सुधार व खाजगी प्रविष्ट विद्यार्थ्यांसाठी 7 मे 2025पासून ऑनलाईन अर्ज दाखल प्रक्रिया सुरू होणार आहे. निकाल पाहण्यासाठी रोल नंबर आणि आईचे नाव वापरून अधिकृत वेबसाईटवर लॉग इन करा. या निकालात आपल्या यशस्वी भविष्यासाठी विद्यार्थ्यांचे हार्दिक अभिनंदन.